नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 30 ऑगस्ट भागामध्ये स्वानंदी बंगल्याबाहेर उभी असते आणि बंगला बघून ती चांगलीच हादरते आणि म्हणते, नाही नाही, माझं काहीतरी कन्फ्युजन होतं आहे. त्यावेळेस कदाचित मी खूप स्ट्रेसमध्ये असेल. हा बंगला आदिराचाच आहे. ती आता आत जाते आणि तिला बघून सगळेच खुश होतात. आदिरा पुढे येते आणि नंदुताई म्हणत मिठी मारते. सगळ्यांच्या मस्त गप्पा चालू असतात. तेवढे समर येतो. आदिरा म्हणते, हा माझा पिंट्या दादा. हे ऐकून सगळेच उभा राहतात. आता स्वानंदी समर एकमेकाला बघतात आणि हादरूनच जातात. स्वानंदी म्हणते, तुम्ही? आता आदिरा स्वानंदीची ओळख करून देते. समर म्हणतो, तुम्ही? आणि रोहनला विचारतो, ही तुझी नंदुताई? रोहन म्हणतो, हो. त्यातून समर बाहेर पडत असतो. तेवढ्यात मंदाकिनी आणि सुष्मिता येतात. आदिरा म्हणते, ही रोहनची आई आणि ही छोटी बहीण. आता समरला आठवतं मंदाकिनी आणि तिचं भांडण झालेलं. त्यानंतर स्वानंदी ऑफिसमध्ये आलेली आणि गोंधळ झालेला. तेवढ्यात आदिरा म्हणते, पिंट्या दादा, अरे तू असं उभा का, बस ना. समर बसतो आणि आदिरा त्याच्याजवळ बसते आणि त्याचं सगळ्यांसमोर भरभरून कौतुक करत असते. पण मंदाकिनीला मात्र स्वतःची खूप लाज वाटत असते. सुष्मिताची तर वाटच लागते. आजी हळूच म्हणते, पिंट्या मला आवडला बरं का मुलगा. आता रोहनचे बाबा समरला खूप छान वाटतात. स्वानंदी आणि समर मधून मधून एकमेकाकडे बघत असतात. रोहन पण नंदुताईचं भरभरून कौतुक करतो आणि ती किती शांत सोज्वळ हे सांगत असतो. यामुळे आजी स्वानंदीवर खूप इम्प्रेस होते आणि म्हणते, पिंट्या अरे जा ना, स्वानंदीला आपलं घर दाखव. समर म्हणतो, हो हो या ना. ते दोघं वर जात असतात. समर म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, माझ्या रूममध्ये याल का? स्वानंदी म्हणते, मी तुमच्याबरोबर कुठल्याही रूममध्ये येणार नाही. तर म्हणतो, अहो मला खूप महत्त्वाचं बोलायचं. ठीक आहे, आपण बाहेर जाऊया. स्वानंदी म्हणते, हे चालेल. आता दोघंही बाहेर जातात. समर स्वानंदीला म्हणतो, मी आता मॅच्युरिटीने वागायचं ठरवलं आहे. रोहन आणि अधिराला यातलं काहीच कळू द्यायचं नाही. तुम्ही बघितलं ना, त्यांचं एकमेकावर खूप प्रेम आहे. आपल्यातले भांडण कळालं ना त्यांना खूप त्रास होणार. त्यामुळे मला असं वाटतं. स्वानंदी म्हणते, तुम्हाला मला काही सांगायची गरज नाही. ती आता निघून जाते आणि समर तिला बघत राहतो.